आमदाराचा मुलगा, सारंगखेड्याचा घोडे बाजार आणि लाखोंची खरेदी. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा इथला चेतक महोत्सव हा देशातील सगळ्यात मोठ्या ऐतिहासिक अश्व बाजारांपैकी एक म्हणून ओळखला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही या बाजारात देशभरातून हजारो जातीवंत घोडे दाखल झाले आहेत. पण यंदाच्या सुरुवातीलाच एक घोडी चर्चेचा विषय बनली आहे. दौंडचे भाजपा आमदार राहुल कुल यांचे चिरंजीव आदित्य कुल यांनी या बाजारातून 11,11,111 रुपयांना एक देखणी नुकरा घोडी खरेदी केली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आदित्य कुल यांनी गेल्या वर्षीही याच बाजारातून घोडा खरेदी केला होता. त्यामुळं त्यांचं अश्वप्रेम हे पुन्हा एकदा समोर येत आहे. आदित्य यांनी पांढऱ्या रंगाचा 21 महिन्यांचा घोडा खरेदी केलाय. घोडा खरेदीसाठी आदित्य कुल हे गेल्या 2 दिवसांपासून या बाजारात तळ ठोकून होते.
आदित्य राहुल कुल. आम्ही हा घोडा खरेदी केला आहे आज आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा दिसायला सुंदर आहे. हा अजून 20 महिन्यांचाच पिल्लू आहे अजून आणि आम्हाला आवडल्याच्यामुळे आम्ही खरेदी केलेलं आहे. मी एक 11,11,111 रुपयाला खरेदी केलेलं आहे आणि फक्त शॉकसाठी खरेदी केली, बाकी काही नाही. इथंच म्हणजे आता एक नंबरचा बाजार म्हणजे सारंगखेड्याचा असा एकदम सुंदर इथं सगळं म्हणजे मॅनेजमेंट पण केलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही अजिबात, मस्त केलं एकदम सगळं.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या नुकरा घोड्यात असं काय खास आहे? नुकरा घोडे हे त्यांच्या उंच आणि रुबाबदार बांध्यासाठी, त्यांच्या सुंदर चालीसाठी आणि सहनशक्तीसाठी ओळखले जातात. त्यांचे शुभ्र पांढरं रूप आणि तेजस्वी डोळे अश्वप्रेमींना भुरळ घालतात. त्यांची किंमत लाखांपासून कोट्यवधी रुपयांपर्यंत असू शकते. दख्खन, राजस्थान आणि गुजरातमध्ये या घोड्यांना मोठी मागणी आहे आणि ऐतिहासिक काळात अनेक राजघराण्यांच्या घोडदळात त्यांचा महत्त्वाचा समावेश होता. सारंगखेडा घोडेबाजाराची परंपरा तब्बल 350 वर्षांहून अधिक जुनी आहे. तापी नदीच्या काठी वसलेल्या या गावातील एकमुखी दत्त मंदिराजवळ दत्त जयंतीच्या निमित्तानं हा उत्सव भरतो. एकेकाळी छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप आणि छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा याच बाजारातून युद्धात उपयोगी घोडे खरेदी केल्याचे ऐतिहासिक उल्लेख आहेत. हा बाजार फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. राजस्थानच्या पुष्करनंतर भारतातील सगळ्यात मोठ्या अश्व बाजारांपैकी सारंगखेडाची गणना होते. हा बाजार फक्त घोडे खरेदी किंवा विक्रीचं ठिकाण नाही, तर अश्वप्रेमींसाठी एक मोठा उत्सव आहे. इथं पंजाब, मारवाड, काठियावाड, सिंध यांसारख्या वेगवेगळ्या जातींचे सुमारे 1,500 ते 3,500 घोडे विक्रीसाठी दाखल होतात.
फक्त घोडेच नाही तर घोड्यांच्या वेगवेगळ्या स्पर्धा, अश्वनृत्य आणि रेसिंगचं सुद्धा आयोजन केलं जातं. या बाजारात 50,000 रुपयांपासून ते थेट 10 कोटी रुपयांपर्यंतच्या घोड्यांची खरेदी विक्री होते. गेल्या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये 4 कोटींपेक्षा अधिक उलाढाल झाली होती आणि यंदा हा आकडा 50 लाखांवर पोहोचला आणि तो अनेक कोटींवर जाण्याची शक्यता आहे. यापूर्वी बिग जास्पर 19 कोटी, सुलतान 1 कोटी 11 लाख आणि अलबक्श 11 कोटी यांसारख्या महागड्या घोड्यांनीही इथं लक्ष वेधून घेतलं होतं. हा घोडे बाजार ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही मोठा हातभार लावतो. परंपरा, आधुनिकता यांचा सुरेख संगम असलेला हा उत्सव आपल्या देशाच्या पशुधन संस्कृतीचं एक अभिमानास्पद प्रतीक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट नक्की करा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.